नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
बुलढाणा जिल्ह्यात विदेशी भाज्यांची यशस्वी लागवड, अर्ध्या एकरातून लाखोंचे उत्पन्न. बुलढाणा जिल्ह्यातील शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या येळगाव येथील विष्णू गडाख या शेतकऱ्याने शेतीमध्ये एक वेगळा प्रयोग करून दाखवला आहे. गेल्या 10 वर्षांपासून ते आपल्या अर्धा एकर जमिनीमध्ये विदेशी भाज्यांचे पीक घेत आहेत. त्यातून त्यांना दरमहा लाखो रुपयांचे उत्पन्न मिळत आहे. विष्णू गडाख यांनी आपल्या शेतात 45 प्रकारच्या विदेशी भाज्यांची लागवड केली आहे. यामध्ये broccoli, lettuce, zucchini, baby corn, Chinese cabbage अशा अनेक भाज्यांचा समावेश आहे. या भाज्यांना स्थानिक बाजारपेठेत चांगली मागणी असल्याने त्यांना यातून चांगले उत्पन्न मिळत आहे. सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने ते शेती करत होते. मात्र त्यातून त्यांना फारसे उत्पन्न मिळत नव्हते. त्यामुळे त्यांनी उत्पन्नवाढीसाठी काहीतरी वेगळा प्रयोग करणे गरजेचे आहे असा विचार करून प्रायोगिक तत्त्वावर त्यांनी विदेशी भाज्यांची लागवड करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला त्यांना अशा प्रकारची शेती करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. मात्र हार न मानता त्यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर त्यांचे प्रयोग सुरू ठेवले. आज बुलढाणा जिल्ह्यात विदेशी भाज्यांच्या उत्पादनात ते यशस्वी शेतकरी म्हणून ओळखले जात आहेत. विष्णू गडाख हे केवळ विदेशी भाज्यांची लागवड करून थांबले नाहीत, तर आपल्या मालाला योग्य हमीभाव मिळावा याकरिता त्यांनी स्वतःची विक्री व्यवस्था देखील उभी केली आहे. ते स्वतःच्या दुकानातून आणि स्थानिक बाजारपेठेतून या भाज्यांची विक्री करतात. यामुळे दलालांना पैसे देण्याची गरज भासत नसल्याने त्यांना जास्तीत जास्त नफा प्राप्त होतो. ग्राहकांच्या मागणीनुसार काळानुरूप शेतीमध्ये बदल केल्यास चांगला फायदा मिळू शकतो, हे विष्णू गडाख यांनी आपल्या विदेशी भाज्यांच्या शेतीतून करून दाखवले आहे. त्यांचा हा प्रयोग अनेक शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.